घे तिकडं.
कोण आहे रे? ए कोण आहे? कोण धक्का कोण लावला? धक्का कोण लावला? त्यांना जरा शांत करा ना. ए ते जाधव, ते आपलं काय जाधव कशाला बा येड्यापणा करता म्हणा
मूर्खपणा करू नका, आपल्या आपल्या मूर्खपणा करू. त्या भाऊला बळ शांत केले.
यांना सांगा त्या भाऊ व्यापना करू म्हणा ना.
काय कोणी
खोलू नका,
संविधानामध्ये हा कायदा नव्हता.
करतो करतो पाठवतो.
संरक्षण कायदा मूळच्या संविधानात नव्हता.
हा पाठवतो.
हा आता घुसडलेला आहे काही प्राणी मित्रांच्या आगाऊपणामुळं. कुत्रा कुत्रा मारायचं नाही, बिबट्या मारायचं नाही, काही डुक्कर मारायचं नाही, कसले कायदे काढले? माणसाने राहायचं कसं? ताबडतोब वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द झालाच पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं कायदा दादा,
कायदा रद्द झाला पाहिजे. आम्ही त्या बिबट्याचा बंदोबस्त करतो, तुमची गरज नाही आम्हाला.
दादा तुमचा दादा तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही हा मुद्दा मांडला, त्याचं मी अभिनंदन करतो. पण सगळ्यात महत्वाचं, तो बदलस तोपर्यंत आमच्या लोकांनी जीव घ्यायचा.
तेव्हा शूट करायच्या आधी
कुणी मारावले इकडचे इकडे मारा, कोण नाही काय कोंबड्या घालायच्या आणि औषध टाकायचे त्याच्यात. पुरी मागे
अधिवेशन घेतलं. तुम्ही या प्रश्नावर एक दिवसाचं उद्याच्या उद्या अधिवेशन घ्या आणि उद्याच्या उद्या हा कायदा रद्द करा.
आमदारांना खासदारांना बोलून घ्या ना. हा, आमदार खासदारांना बोलून घ्या. महिला आहे बरं का, थोडे पडले तर ब-
अहो, प्रत्येक ठिकाणी तुमचं तेच वाक्य,
उठू का म्हणा, आम्ही उठू का म्हणा. पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा. नाही झालं, नाही झालं.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
शूट करायचं, शूट मारून टाकायचं त्याला, शूट करायचं, शूट.
घटना आहे, आम्हाला दुःख आहे त्याचं. नुसतं आम्ही प्रयत्न करत नाही असं नाही आहे, सातत्यानं आम्ही त्याच्यामध्ये आहोत. तुमचा विश्वास बसत असेल नसेल माहीत नाही, परंतु काल पण मी स्वतः रात्री इथं त्या आयुष शिंदेच्या घरी होतो आठ वाजेपर्यंत. त्यानंतर सकाळी मला मुंबईला जावं लागत असल्यामुळे मी तिकडे निघालो होतो. ठाणे जिल्ह्यातून मी जसं मला माहिती मिळाली तसं परत आलो मी. आणि तुमच्या दृष्टीनं उशीर झालाय त्याच्याबद्दल मी माफी मागतो तुमची सगळ्यांची, कारण उशीर झालाय असं तुमचं म्हणणं आहे तर मला मान्य आहे, मान्य आहे ते, ठीक आहे. कारण एक एक तासामध्ये पोचायला पाहिजे होतं असं तुमचं म्हणणं आहे. मला जसं समजलं तसं मी तिथून निघालो आणि पोचलो. महत्वाचा मुद्दा हा आहे की बिबट्यांची समस्या अतिशय गंभीर आहे, याची जाणीव आम्हाला आहेच, नाही असं नाही आपल्याला वाटत असेल. कारण एखादा माणूस मरतो, एखादा एखादा मूल एखाद्या घरातलं मूल जातं तर स्वतःचं मूल आहे असं समजूनच आम्ही त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे अशी अपेक्षा असते आणि तशी भावना असतेच आमची. जसं आज महिला गेली एक आजी, ती पण आमची एक
आजी नाही हो, तरुण
आज आई आहे माझी, तर तर त्याच्याबद्दल दुःख आहेच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
तरुण आहे अजून. आजी जरी असली तरी वय कमी आहे त्यांचं.
आता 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 महत्वाचा मुद्दा हा आहे की पिंजरा
हो, बाकीचं नका बोलू, फक्त वाघाचं काय करतात ते सांगा फक्त. बाकीचं द्या सोडून.
एका एका गोष्टीचं मी तुमचं जे काही प्रश्न
बस खाली.
पिंजरा इथं आला होता पण लावला नाही, पहिला प्रश्न आहे तुमचा. खरं म्हणजे जेव्हा पेंढेस्थळ घटना झाली त्याच्यानंतर याला झाली काळवाडीला आणि आज इथं झाली, तर आमची कारवाई तिकडून चालूच होती कंटिन्युअस. आपल्याकडे जेवढे पिंजरे आहेत दुसरीकडचे सगळे पिंजरे आणून आपण इकडे लावत होतो. आता इकडच्यासाठी सुद्धा म्हणजे मी सूचना दिलीच होती की आपल्याला थांबायचं नाही, उंब्रज आणि पिंपरी पेंढारमध्ये सुद्धा पिंजरे लावायचे म्हणून आम्ही आधी सुरुवात केली होती. परंतु पिंजरे नाशिकवरून पोचायला रात्री नऊ वाजले आणि रात्री काही पिंजरे लावणं शक्य नव्हतं, त्यामुळे पिंजरे लावता आले नाही. खरं म्हणजे दुःख या गोष्टीचं आहे की पिंजरा लावला असता तर हा जीव वाचला असता, वाचला असता. खरंच खरंच मला सुद्धा वाटतंय, जेव्हा मी तिथून निघालो तेव्हाच मला वाटत होतं, कालच परवाच सूचना दिली होती आणि काल पिंजरे मागवले पण होते, जर लावला असता तर निश्चित हे जीव वाचला असता. महत्वाचा विषय आता सत्यशील दादांनी जो उपस्थित केला की रोजचं जगणं अवघड झालंय, जीव म्हणजे जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय. आमच्या टीम इथे असतात, गस्त करतात, लोकांना सांगतात किंवा तुम्ही
नाही नाही, आम्हाला पण प्रोटेक्शन द्या पुढच्या. नाही, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आता किती प्रोटेक्शन
त्याला बोलायचं नाही.
दोन मिनिटं थांबा ना यांना.
समाधानी उभं राहून काम करणार आम्ही असं म्हणणार नाही आम्ही. जर कोण म्हणलं असेल महत्वाचा मुद्दा बोलतो, आता महत्वाचा मुद्दा बोलतो की या ह्या नरभक्षक बिबट्याचं काय करायचं, नुसतं पिंजऱ्यात पकडून आता चालणार नाही, पिंजऱ्यात पकडायची वाट पाहून चालणार नाही, तर त्याला शूट करायची परवानगी आम्ही मागतो, कारण परवानगी वरून घ्यावी लागते. परवानगी पर
घ्यायची परवानगी.
दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका तुम्ही बाळा, दोन मिनिटं ऐक. हा, हे बघा, नाही तसं नाही, मग नाही वाट पाहिजे ना.
परवानगी मिळेल, वाट पाहणार नाही,
मी तुम्हाला ते सांगतो, सोलापूर
वाट नाही पाहिजे, वाट नाही पाहिजे.
मीच नाही पाहणार वाट.
सोलापूर सोलापूरला नरभक्षक बिबट्या हा जुन्नर तालुक्यातून तिथं गेला होता,
हा, थोडा तिकडे सर ना, तू पुढे
कोण ओरडतंय तिकडं?
मी सांगतो तुम्हाला.
तिकडे.
आणि त्या नरभक्षक बिबट्याला मारायचे आदेश दिले होते आणि तो नरभक्षक बिबट्या मारला होता, बरोबर.
तू इकडे.
आवाज आला बघा, हे सगळी बघा पटकन
आता आम्ही आदेशाची वाट बघायची नाही, तुम्ही काही करा
नाही नाही,
रडत आहेत ना.
पण बिबट्या शोध, बिबट्या शूट करायला आदेश द्या.
आम्ही आम्ही आम्ही
तुमचा आदेश आहे तर आपण
पब्लिक
ऑन the spot आताच द्यायला पाहिजे.
आदेश.
आता तुम्ही फोन करा आता.
लगेच फोन करायचा.
आज
ऐका ऐका.
वन्य प्राणी संरक्षण कायदा.